nagpur विमानतळावर कतार एअरवेजने आलेल्या दोन प्रवाशांकडून 61 लाख रुपये किमतीचं सोनं जप्त करण्यात आलं आहे. कस्टम अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. या दोनही प्रवाशांनी आपल्या ट्रॉली बॅगमध्ये चांदीचा मुलामा देऊन तार स्वरूपात हे सोनं लपवून आणलं होतं.
कतार एअरवेजचं विमान दोहाहून nagpur विमानतळावर पोहोचलं होतं. प्रवाशांच्या सामानाची तपासणी करत असताना सीमाशुल्क विभागाच्या स्कॅनिंग मशीन दोन प्रवाशांच्या दोन ट्रॉली बॅगमध्ये काहीतरी संशयास्पद वस्तू असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर तपासणी केली असता दोन्ही ट्रॉली बॅगमध्ये चांदीचा मुलामा दिलेले 384 ग्राम सोनं आणि 475 ग्राम सोनं वायरच्या स्वरूपात आढळून आलं. या दोन प्रवाशांनी कस्टम ड्युटी न भरता हे सोनं गुपचूपपणे विमानानं nagpurात आणलं होतं. या प्रवाशांनी अशा प्रकारे ट्रॉली बॅगमध्ये सोनं लपवलं होतं की स्कॅनिंग मशीनमध्ये देखील त्यांना सहज पकडणं कठीण होतं. मात्र या दोन्ही प्रवाशांना कस्टम विभागाच्या पथकानं चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून सुमारे 61 लाख रुपयांचं सोनं जप्त करण्यात आलंय. याआधी देखील ऑक्टोबर 2023मध्ये महिला प्रवाशांनी बेल्टमध्ये सोनं लपवून आणलं होतं. या कारवाईत कस्टम विभागानं जवळपास 72 लाख रुपयांचं सोनं जप्त केलं होतं.